शेतकरी मित्रांना नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 10 जानेवारी 2026 रोजी आपण आलेलो आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, बैल बाजारामध्ये. बैलांचे काय बाजार भाव आहेत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आवडले त्यानंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच दिवस झाले मित्रांनो, तुम्हाला बाजाराचे अपडेट देता आले नाही. त्याप्रमाणे मी तुमच्या यशात तसं ऋणी आहे.
काय म्हणते मामा, काय होते? कोणतं काय विचार तू?
दादा, काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत?
31 सांगतोय.
31. किती महिन्याचे?
11-12 महिने ते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9503256510.
नाव काय आपलं?
आकाश मांडेकर.
गाव कोणतं?
आंबेडा.
केला का चालू व्हिडिओ कॉल?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
व्हिडिओ काढून पाठवले नाही.
दादा, किती महिन्याचे? काय सांगितले किंमत?
35 सांगतो.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9763 455524.
हं? नाव काय आपलं?
सागर कारले.
गाव कोणतं?
आंबेटा.
यांचे काय सांगितली? दादा, यांचे काय सांगितले?
आधीला आहे.
हा दिला आहे का त्याची?
त्याचे
आणि ते तिकडे दोन आहे, त्यांचे दिले ते. व्यापारी त्यांच्याकडं सगळे बारीक बारीक वासरं पाहायला मिळते. कोणाला बारीक बारीक वासरांमध्ये पाहिजे असेल तर कॉल करून घ्या. त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे तुम्हाला. येऊ दे घ्या इकडं. पाहू ना, काय सांगितले किंमत?
ते 40,000 रुपये.
40 का? दाताला कसं आहे?
साधा.
सहा दाती आहे का? गाड्याला पळा का?
हा, चटणीचं आहे.
चकडीचं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
0569272709.
नाव काय आपलं?
माऊली येळवंडे.
गाव कोणतं म्हणलं?
सहा दाती.
पाहुणा कुठल्या गावचं आहे? धामणे. सोडा लेवायचं एकदा ते ना. काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली?
50,000.
50 सांगायला का?
सांगायला.
मागणी कितीला झाली का? मागणी कितीला झाली?
30 पर्यंत झाली.
30पर्यंत का? दाताला कसं आहे? हां, जुळला आहे का?
जुळला आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9137475381.
नाव काय आपलं?
अनुराग शिवेकर.
गाव कोणतं?
धामणे.
गाड्याचं आहे का?
हा.
मारीत नाही ना? असं आवताचं आहे का? मग गाड्याचं आहे का?
बळे.
तो काय एवढा शांत झाला? पाहू ना, कुठल्या गावचं आहे?
कोरेगाव.
कोरेगाव. काय सांगितली किंमत?
सांगितले 40.
40. मागणी वगैरे किती पण झाली?
27-28 पर्यंत मागत आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8999046286.
नाव काय आपलं म्हणलं?
सचिन कलाटकर.
दाताला कसं आहे बरं?
6 जाते.
6 दाते ना. किती किती महिन्याची ती?
हे 8 महिने असेल.
पाहू ना, काय सांगितले यांची किमती?
या जोडीचे याचे सांगितले 27, याचे 20, याचे 25.
आणि त्याचे त्याचे
याचे 40,000.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9822401314.
नाव काय आपलं?
दशरथ पडवळ.
गाव कोणतं?
आंबेठाण.
9, 8, 9 महिन्याची आहेत. सोडा त्याला, सोडा. येस सोडा ना. बरं, जवळजवळ आल्यात ते. किती महिन्याची आहे ती?
वर्षाची.
वर्षाची. काय सांगितली किंमत जोडीची?
50.
50,000. मोबाईल नंबर सांगा बरं.
9307787326 29.
नाव काय आपलं?
नाना गायकवाड.
गाव कोणतं?
मांडवे.
खडकवासला मांडवी.
मांडवे.
लय आतमध्ये बांधले ना. ओळा कसं काय वातावरण आहे?
वातावरण वासरं विकतात बरं का. मालिक तो वासरं विकतात, बैल नाही बाजार.
यांच्या काय रेंजमध्ये आहेत?
त्याचे 18, यांचे 65.
जोडीचे आणि त्या जोडीचे?
त्या दोनचे पण 65.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9730499850.
नाव काय आपलं?
संतोष विठ्ठल पिंगळे, मनसर, वडगाव काशी. मागच्या 60नी 62नी मागते. थोड्यावर राहिले, थोड्यावर राहिले.
मागणी झाली.
60नी 62नी 60नी 61ला माझे, 62ला माझे व्यापारी.
आहे. पाहू ना, काय सांगितली जोडीची? काय सांगितली जोडीची किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख.
हा.
कशी आहे दाताला?
एक साईजाची, एक कडदात करतोय.
कोणता?
तो साईजाची.
हा, कट जाते का?
कडदात करतो.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8975156469.
नाव काय आपलं?
बाळू ठोंबरे.
गाव कोणतं?
रोकन.
गाडीचे आहेत ना बैल?
नाही नाही, हा गाडी.
पाहू ना, कुठल्या गावचं आहे?
खरपुडी.
खरपुडी.
हा.
काय सांगितली किंमत बैलाची?
याचं सांगितलं 35.
35 का? मागणी वगैरे झाली आहे का?
मागणी झाली.
कितीला?
22 पर्यंत.
22 का? दाताला कसं आहे? झालेलं आहे का? आवतच आहे का का गाड्याचं आहे?
दोन्ही पण काम.
दोन्ही पण गाडी. मोबाईल नंबर सांगा बरं.
8446428791.
नाव काय आपलं?
खरपुडी.
नाव नाव.
नाव दानाजी चौधरी.
पाहू ना, काय सांगितलं याची किंमत? काय सांगितलं याची किंमत?
त्याचं 65 सांगा.
65 का? दाताला कसं आहे? चौसा आहे का? आपण आपलाच आहे ना? त्याची काय सांगितली?
त्याचं 90 सांगायला आहे.
तो कसा आहे दाताला?
चौसा आहे.
तो पण चौसा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9970956633.
नाव काय आपलं?
रमेश काळे.
पाहू ना, मोकळं करा ना जरा.
जरा त्या तोंडाला.
काय सांगितली किंमत?
सांगते 55.
सांग, 55 आहे का सांगायला? मागणी मागणी वगैरे झाली का?
सांगायला 55. मागणी वगैरे झाली आत्ता.
कितीपर्यंत माहिती?
35 पर्यंत मागणी आले.
किती महिन्याचं आहे का?
ह्यो हे 1.5 वर्षाचा आजच वासरू.
1.5 वर्ष. मोबाईल नंबर सांगा बरं.
8999147003.
नाव काय आपलं?
गावाने केतन गावाने.
गाव कोणतं?
गाव आपलं पुणे.
पाहू नका.
काय सांगितली किमती जोडीची?
90.
90. दाताला कसे?
चार जाती, सहा जाती.
चार दाती कोणता आहे?
अलीकडे.
चार दाती आणि सहा दाती.
सहा.
याची काय सांगितली?
45.
तो कसा आहे दाताला?
चौसा.
चौसा आहे का? हे पण आपलंच आहे ना?
हे आपलं.
किती महिन्याचं आहे?
7 महिन्याचं, 8 महिन्याचं.
त्याला काय सांगितले?
35,000.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नाही सांगता येणार. मोबाईल नंबर नाही सांगता येणार.
नाव सांगा आपलं.
बाबुराव रंगनाथ शेटे.
गाव कोणतं?
सावरदरी.
चाकणचे व्यापारी.
चांगला आला पाहिजे बघा.
दादा, कुठल्या गावचे म्हणले? वाकी. काय सांगितली किंमत? 25. किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं आहे?
तो 12 महिने.
12 महिन्याचं आहे. गाड्याचं आहे का? गाड्याला झोपलं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सांग रे.
997026 2364.
हां?
9970262364.
नाव काय?
अभिजात.
कुठल्या गावचं आहे दादा? कुठल्या गावचं म्हणले? टाकू. काय सांगितली किंमत बैलाची? बोला की. हा.
सांगा ना, सांगा सांगा, त्याला काय नाव?
तुम्ही सांगा. तुमचं आहे, सांगा ना. 35 सांगितली का? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. मोबाईल नंबर सांगा ना.
7218.
हां.
7218.
हं?
571347.
नाव काय आपलं?
महेश.
मोकळे करा जरा, म्हणजे असे सुट.
आवताची आहेत ना तिन्ही पण?
आवताची
काय सांगितली किंमत?
त्याची 35,000 सांग.
35 का? दाताला कसं आहे?
दाताला झालाय तो आता.
झालं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9370603659.
यांचे काय सांगितले? जोडी आहे का?
यांचे 70,000 रुपये.
जोडी का? दाताला कसे आहेत ते?
एक चौथा एक झालाय दाताला.
चौसा कोणता आहे?
हा चौथा आहे, हा
दादा किती महिन्याचे?
10 महिने.
10 महिन्याचा आहे. कुठल्या गावचं आहे?
साते.
काय सांगितलं किंमत?
त्याचे सांगितले 20.
20. मोबाईल नंबर सांगा बरं.
9766869170.
गाड्याला रेसरला झोपला आहे का?
पळालाय.
पळवलं आहे का? काका आवताचं आहे का त्या गाड्याचं आहे?
नाही, आपण गाड्याचाच आहे.
आपण गाड्याचंच आहे. मोकळं सोडा. हा किती महिन्याचा दादा?
हा आहे 1.5 एक
याचे काय सांगितले?
याचे सांगितले 15.
15 का? हा पण प्रॅक्टिसला घेतलेला का? रेसल ना बोलतोय ना?
हा, पळतोय आपण.
त्याची आहेत ना? मोकळी सोडा.
आवताच्या.
काय सांगितली किंमत पाहून?
त्यांचं सांगितलं 90,000 रुपये जोडीचे.
जोडीचे? दाताला कशी आहेत?
जोडल्यात दादा.
जुळल्यात ना? मोबाईल नंबर सांगा बरं.
9545281958.
नाव काय आपलं?
येत आहे त्याच्यात नाव येत आहे आपलं नामदेव गायकवाड म्हणून.
गाव?
गाव कांबरे मावळ मावळ.
किती बैलांच्या करायला पावत्या?
पाहून आपली आहेत का? काय सांगितले जोडींची किंमत?
नाही घेतली आपण, घेतली देऊ.
घेतले ते का? केवढ्याला?
ए सोन्या, किती घेतली बैल?
नका लाजवले, सांगा.
मलाही माहित नाही किती व्यवहार झाला.
आपण वापर पाळायला चालवलं का विकायला?
रेसल काढून आम्ही पळवायला. रेसल काढतो ना, मग गिऱ्हाईक आलं तर देऊन टाकतो.
गिऱ्हाईक आल्यावर देऊन टाकता ना?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
76 66 15 67 11.
गाव कोणतं?
माळशिरस.
रेसलला वापरून त्याची प्रॅक्टिस करून बैल विकले जातात त्यांच्याकडे. पाहुणं कुठल्या गावचं आहे?
मुळशी.
हां?
मुळशी.
काय सांगितले किंमत?
त्याचे सांगायला 25 सांगितले, 20 पर्यंत देऊन टाकायचं.
किती महिन्याचं आहे?
18.
18. गाड्याला झोपलं आहे का?
हा.
गाड्याला झोपलं आहे का?
हा.
कोणत्या गांधी?
दोन्ही गांधी पडतोय, कसंही टाका द्यायला नाही का.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9284261916.
नाव काय आपलं?
स्वप्नील भोसले.
गाव कोणतं म्हणले?
मुळशी.
तो पण आपलाच आहे का?
हा, तो पण आपण.
त्याची काय सांगितली?
त्याला 15ला लास्ट देऊन टाकायचं.
15ला का? किती मागणी झाली?
त्याला मागणी आत्तापर्यंत आली 1300, पण 15च्या खाली सोडायचं.
किती महिन्याचं आहे?
तो काय 14 महिन्याचा आहे बघ.
मोकळा सोडा.
त्याला अजून झोपला नाही, फक्त छकडीत चालवलंय त्याला.
छकडीत का?